माऊली गे, तुला वंदनाही. जिजा माऊली गे, तुला वंदनाही. तुझ्या प्रेरणेने दिशा मुक्तदाही, भयातून मुक्ती मिळाली जनांना. जिजा माऊली गे, तुला वंदनाही. गुलामी कुणाला कुणाचीच नाही, नसे दुःख कोणा, नसे न्यून कोणा. फुलांना मुलांना नसे दैन्य काही. जिजा माऊली गे, तुला वंदनाही. जशी पार्वती ती प्रिय शंकरास, तशी प्रेरिका गे शहाजीस तूही. जसा संविभागी बळी पूर्वकाळी, शिवाजी जनाच्या तसे चित्त देही. जिजा माऊली गे, तुला वंदनाही. तुझ्या संस्कृतीने, तुझ्या जागृतीने प्रकाशात नाती, मने ही प्रवाही. तुला वंदिताना सुखी अंग अंग, खरा धर्म आता शिवा शिवाचाच पाही. जिजा माऊली गे, तुला वंदनाही.